गाडीचा गाडी चालवता.
सिमेंट रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे. केंद्रीय रस्ता PWD cement रस्त्याची चौकशी करून निधी वितरित करू नये, जनतेची मागणी. लोणारमधून बातमी. रायगाव येथील सिमेंट रस्ता हा निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे. त्यामुळे गावातील ज्ञानेश्वर नागरे, पत्रकार स्वप्नील घुले, शिवसेना कार्यकर्ता तसेच नयनसिंग दरोगा, माधवराव थोरवे, विजय कपाले, संतोषराव डाखुरकर, शामराव टाकसर या सर्वांनी उपअभियंता, सार्वजनिक विभाग, बांधकाम कार्यालय मेकर येथे तक्रार अर्ज दाखल केला आहे की अतिशय बोगस काम झाल्याने गणेशपूर फाटा ते रायगाव गंधारी मार्गे लोणी जाणारा रस्त्यामध्ये गिट्टी टाकलेली नाही व सदर रस्ता खोदकाम केलेले नाही. पहिल्या डांबरच्या रस्त्यावरच हा सिमेंट रस्ता तयार करण्यात आला. त्याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. रस्त्याच्या कडेला नाली नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. घरामध्ये व दारामध्ये नाल्याचे पाणी साचून रोगराई पसरत आहे. गुराच्या गोठ्यात पावसाचे पाणी साचून गुरांचा चारा खराब होऊन गुरे वासरे बांधावे कसे, कसे तरी इकडे तिकडे बांधावे लागत आहे. तरी लवकरात लवकर नाल्याची व्यवस्था करून द्यावी. काही ठिकाणी रस्त्यावर चिरा पडल्या आहेत. रस्त्याच्या कडेला जाण्या येण्यासाठी मुरुम टाकला आहे. पाणी पडल्यामुळे सदर मुरुम वाहून गेला. त्यामुळे वयोवृद्ध व शाळकरी मुलांना त्रास होत असा आहे. रस्त्याचे काम चांगले होत नाही तोपर्यंत पुढील रस्त्याचा निधी वितरित शासन स्तरावरून करू नये, अशी मागणी रायगाव येथील नागरिकांनी निवेदनाद्वारे केली आहे. गजानन नागरे, तालुका प्रतिनिधी, IB7 news, Lonar.
Ganeshpur ते लोणी मार्गे धाड, रायगाव, गंधारी या मार्गे जाणारा रस्ता PW अंतर्गत सुरू आहे. रायगावमधून जो रस्ता झालेला आहे तो अतिशय बोगस केलेला आहे. तरी या रस्त्याची सखोल चौकशी करून, तपासणी करून समोरच्या बिलाला प्राधान्य देऊ नये. रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. काही ठिकाणी नाली उकरली, काही ठिकाणी गावात घरामध्ये पाणी शिरत आहे. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे.
आहे की या आपल्या ठेकेदारानं आपला रस्ता त्यांना व्यवस्थित करून द्यावा, नाही तर त्याने त्याचे त्या बंद करून टाकावे. आमची हीच विनंती आहे की खड्डे खाणले आमच्या दारी येऊन दोन माशा झाल्या तर आमची म्हातारी बिमार पडलेली आहे. त्याच्या दोन माशा आम्हाला काही.